मित्रांनो, ही काही फक्त मुळं नाहीयेत, तर ही आहेत कंदमुळं. ही वेगवेगळ्या प्रकारची कंदमुळं कीन प्रकारात, कीन जो भाज्यांचा कंदमुळांचा प्रकार आहे त्यामधले आहेत. आणि ही इतकी भली मोठी कंदमुळं आता कोल्हापुरात एका प्रदर्शनात मांडलेली आहेत. कंदमुळं आणि औषधी वनस्पतींचा उत्सव अशा पद्धतीचं हे प्रदर्शन कोल्हापुरातील शहाजी कॉलेज यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये या दसरा चौकात भरवण्यात आलाय. आणि या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची कंदमुळं जी कोल्हापूरकरांना आहे ते बघायला मिळतात. यामध्ये रान आला असेल, रान हळद असेल, त्याचबरोबर आळू असेल, अशा प्रकारची आपण कधी न ऐकलेल्या नावांची देखील कंदमुळं या ठिकाणी बघायला मिळतात. या कंदमुळांची माहिती नागरिकांना व्हावी, त्याच्याबद्दलचं ज्ञान मिळावं, हाच या जो प्रदर्शन आहे या प्रदर्शनाचा मुख्य उद्देश आहे. आणि या कंदमुळांच्या सेवनाने आपलं आरोग्यही उत्तम राहावं असं देखील या प्रदर्शनाचं मुख्य उद्दिष्ट आहे. दरवर्षी हे प्रदर्शन आयोजित केलं जातं. या प्रदर्शनातून कंदमुळ असतील, त्याचबरोबर औषधी वनस्पती असेल, त्याबद्दलची माहिती दिली जाते. आपण याच प्रदर्शनाचे जे आयोजक आहेत त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात कशा पद्धतीने हा उत्सव चालतो, हे प्रदर्शन कशा उद्दिष्टाने भरवण्यात आलेलं आहे, नेमकं कशा पद्धतीने नागरिकांचा प्रतिसाद लाभतोय, काय
गेल्या वर्षी आपल्या प्रदर्शनात जवळजवळ 20-25 हजार लोकांनी व्हिजिट केलं होतं. यावेळेला 35,000हून जास्त लोक व्हिजिट करतील असं 2 दिवसाच्या या प्रदर्शनामध्ये असा अंदाज आहे. आणि याच्या मागचं महत्वाचं पर्पस, उद्देश असाच आहे की अवेअरनेस जो आपल्या वाडवडील, आपल्या ज्या पूर्वजांकडनं चालत आलेला जो आपला ठेवा आहे तो आपल्या येणाऱ्या जनरेशन्सकडे पास ऑन व्हावा. आणि हे जे ट्यूबर्स, हे जे कंद आपण सगळे जे बघतोय ते साधारण मोठे, आता 2-2.5 फुटाचं यील्ड पण साधारण 6 ते 7 महिन्यामध्ये आलेलं आहे. आपण याचं कल्टिवेशन, मोहन माने म्हणून आपले डिरेक्टर आहेत, त्यांनी याचं कल्टिवेशन केलेलं आहे. म्हणजे नुसतं बोलून नाही तर हे समोर प्रत्यक्षरित्या दाखवून शेतकऱ्यांनी पण त्याच्याकडे वळावं. याचं चांगला डिमांड मार्केटमध्ये आहे. एक अल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ इन्कम म्हणून शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे बघावं आणि त्याच्यातनं चांगलं येईल. म्हणजे जर 2-2.5 फुटाचं जर 5-6 किलोचं जर कंद एक 6 महिन्यात येत असेल तर त्याचं खूप चांगला असा त्यांना इन्कम सोर्स होऊ शकतो. तर त्याचं जास्तीत जास्त अवेअरनेस लोकांपर्यंत व्हावा, लोकांनी इथे येऊन बघून सगळ्याची माहिती, माहिती पत्रक आणि जो 150हून अधिक औषधी वनस्पती आहेत, साधारण 100हून अधिक कंद आहेत आणि 50हून अधिक फुलपाखरू अट्रॅक्ट करणारी झाडं, आकर्षित करणारी वनस्पती आपण इथे डिस्प्ले केलेली आहे. तर लोकांनी जास्तीत जास्त त्याचा फायदा घ्यावा आणि येणाऱ्या जनरेशन्स पर्यंत तो ठेवा, कारण की आताच्या ह्या युगामध्ये टेक सॅव्ही आणि याच्यामधनं ह्या आपल्या मूळ जी आपली संस्कृती आहे त्यामुळेच ब्रीदवाक्य याचं Let's get back to our roots असं आपण ब्रीद वाक्य याचं ठेवलेलं आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि याचा प्रसार लोकांपर्यंत व्हावा आणि स्वतःच्या शेतांमध्ये आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण ब्लेस्ड आहोत, आपल्याला आशीर्वाद आहे आई महालक्ष्मीचा की आपल्या सगळ्यांच्या जमिनी आहेत, सगळ्यांचे काही ना काहीतरी प्लॉट्स आहेत, तर त्याच्यामध्ये त्याची लागवड करून जास्तीत जास्त ते पास ऑन व्हावं येणाऱ्या पिढ्यांपर्यंत, त्याचा उद्देश आहे.
नक्कीच याचबरोबर ज्या कंदमुळं आहेत त्याचे वेगवेगळे पदार्थ देखील बनवून या ठिकाणी विकले जात आहेत, त्यातून काय नेमकं साध्य सांगायचं आहे?
बरंच म्हणजे कंद आपल्याला एक दोन तीनच कंद आपण आपल्याला त्या सीझन मध्ये आपण खायची आपल्याला सवय आहे, पण हे 100हून अधिक आपण कंद इथे उपलब्ध करून दिलेले आहेत बघण्यासाठी. तर आता हे तिसरं वर्ष आहे आपलं, तर आधीच्या याच्यामध्ये असा एक्सपिरियन्स आम्हाला आला की हे बनवलं कसं जातंय, याचा काय उपयोग आहे, हे कसं, याची पाककृती कशी होते, तर ते त्यासाठी आपण त्या दावणगिरी, जोयडा आणि तमिळनाडू कर्नाटकच्या बॉर्डरवरनं जी तिथले ग्रुप्स आहेत जे बनवतात त्याच्यामध्ये स्पेशलाइज्ड आहेत, त्यांना आपण इथे इन्व्हाइट केलंय आणि त्यांच्याकडून प्रत्यक्ष तिथंच हे बनवून त्यांना विक्रीसाठी पण ठेवलंय आणि लोकांना बघायला पण मिळते की हे कंद कसे खाल्ले जातात.
आपण बघतोय की या ठिकाणी जे हॉलमध्ये ठेवण्यात आलेले कंद आहेत ही प्रत्येक जे तरुण आहेत, विद्यार्थी आहेत, त्याच्याबरोबर नागरिकांना देखील नवीन आहेत बघण्यासाठी, ज्याची माहिती बऱ्याचदा नसते पण या ठिकाणी ते बघायलाही मिळते आणि त्याची माहिती देखील कळते. आपल्यावर नागरिक आहेत. दादा नमस्कार, कुठून आलायत?
मी देवरुखवरून आलोय, रत्नागिरी जिल्हा. हा.
कंदमुळं ही कधी न बघितलेली देखील बघायला मिळतात, काय सांगा?
छान छान बघायला भेटतात, कारण न कधी बघितलेले, कारण एवढ्या कधी आम्ही बघितलेले नाहीत, कारण आम्ही नॉर्मली जे आपल्या चालू असतात तेच फक्त बघायला भेटतात. पण याचा खूप स्टडी करण्यासारखा झाला इथे आल्यानंतर की बाबा ही जाऊन आपल्याकडे पण अशी प्रजाती लावावी, बघावी वगैरे, आणि असे कार्यक्रम व्हावेत अशी आमची खूप इच्छा आहे आणि जेणेकरून येणाऱ्या नवीन पिढीला हे सर्व समजेल बघायला. Thank you sir.
तर अशा पद्धतीने नागरिकांचा या कंदमुळांच्या प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद लाभला मिळतोय आणि कोल्हापूरकरांनी हे कंदमुळांचं प्रदर्शन बघावं असं आयोजकांनी देखील आवाहन केलेलं बघायला मिळतंय. महासत्ता लाईव्हसाठी मी साई प्रसाद महेंद्रकर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.